घरामध्ये जेव्हा भाजीला काहीच नसतं ना तेव्हा मी ही भाजी बनवते आणि सर्वांना खूप आवडते. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं. आता तेल गरम होतंय तोपर्यंत मी तुम्हाला भाजी काय बनवणार आहे ते सांगते. तर इथे ना मी माझ्या आवडीचे छाया डॉट कॉमवरून मटमुगाचे सांडगे, बाजरीचे सांडगे आणि गव्हाचे सांडगे मागवले होते. ग्रामीण आणि शहरी भागातील गृहोद्योग करणाऱ्या महिलांना त्यांची होममेड आणि क्वालिटी उत्पादने इतर शहरातील ग्राहकांना विकण्याची सुविधा उपलब्ध करून देऊन आणि महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी छायाकार्ट डॉट कॉम ही स्टार्टअप सुरू करण्यात आली आहे. छायाकार्ट डॉट कॉमवर राज्यातील सातशेहून अधिक गृहोद्योग करणाऱ्या महिलांची एक हजारहून अधिक उत्पादने खरेदीसाठी उपलब्ध आहेत. घरगुती पद्धतीने बनवलेले सांडगे, पापड, शेवया, चकल्या, कुरडया, लोणची, चटण्या, मसाले, ready to eat, ready to cook असे एक हजारहून अधिक गृहोद्योगाची उत्पादने छायाकार्ट डॉट कॉमवर उपलब्ध आहेत. तर इथे पहा, मी तीनही प्रकारचे सांडगे मागवले आहेत आणि बनवणार आहे मी माझ्या जास्त आवडीचे मटमुगाचे सांडगे. तर इथे पहा, तेल छान गरम झाले. आता हे सांडगे या तेलामध्ये घालायचे. एक छोटी वाटी इतके मी या ठिकाणी सांडगे घेतले आहेत आणि आता मीडियम टू लो फ्लेमवर हे सांडगे हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने सांडगे तेलामध्ये भाजून घेतली की त्याची चव खुलते आणि सांडगेसुद्धा पटकन शिजतात. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक टीप देते, जेव्हा कधीही तुम्ही सांडग्याची भाजी बनवाल ना तेव्हा शक्यतो बिडाच्या कढईमध्ये, तव्यामध्ये किंवा लोखंडी कढईमध्ये किंवा तव्यामध्येच बनवा. त्यामुळे भाजीची चव दुप्पट तिप्पट वाढतेच, पण तुम्हाला पोषक घटकसुद्धा मिळतात. तर इथे सांडगे हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेत, मी एका ताटामध्ये काढून घेतलेत. पुन्हा तोच पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यानंतर आता यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे आणखी तेल घालायचं. तेल गरम झालं की एक छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत ते घालायचे. सांडग्याची भाजी बनवताना लक्षात ठेवा, कांद्याचा वापर थोडासा जास्तच करा, त्यामुळे चव खूप छान लागते. आता हा कांदा मध्यम आचेवरती आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. तर इथे पहा, कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा आणि आता टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत छान मऊसूद होईपर्यंत भाजून घ्यायचा. टोमॅटो भाजून घेतानाच तुम्ही यामध्ये चवीनुसार मीठ घालू शकता, म्हणजे काय होतं, मिठामुळे टोमॅटो पटकन आणि छान मऊसूद भाजला जातो. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा मी छान मऊसूद होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता आपण यामध्ये काही पावडर मसाले घालणार आहोत. तर इथे मी मोजकेच पावडर मसाले वापरणार आहे, जास्त मसाल्यांचा वापर करणार नाही. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घातलाय. तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो वापरू शकता. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि आता पाण्यामध्ये मिक्स करून हे मसाले तेल सुटेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे. पाणी घालून मसाले भाजल्यामुळे काय होतं, मसाले खाली लागून करपत नाहीत, त्याचप्रमाणे मसाले छान कच्चेपणा जाईपर्यंत तेल सुटेपर्यंत परतले जातात.
तर इथे पहा, मसाला तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत मी छान भाजून घेतलाय. तुम्ही मसाल्याला रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जे भाजून घेतलेले सांडगे होते ते घालायचे आणि आता सांडगेसुद्धा मसाल्यासोबत मिक्स करून मध्यम आचेवर एक दोन ते तीन मिनटं छान असे परतून घ्यायचे. तर या ठिकाणी ही सांडग्याची भाजी मी चार ते पाच जणांसाठी बनवतीये आणि लथपथीत अशी बनवणार आहे, पूर्णपणे सुकीही नाही किंवा त्याला रस्साही बनवणार नाहीये. तर या ठिकाणी सांडगेसुद्धा मसाल्यासोबत मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं मी मध्यम आचेवरती छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये एक ते दीड ग्लास इतकं पाणी घालायचं. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं, ही भाजी मी चार ते पाच जणांसाठी बनवते, पण लथपथीत बनवणार आहे, सुकी किंवा जास्त रस्सेदार बनवणार नाही आहे. त्यामुळे एवढ्या क्वांटिटीमध्ये पाणी आणि जे सांडगे घेतले होते ते बरोबर आहेत. त्यानंतर आता याला एक उकळी काढून घेतली आहे. उकळी आल्यानंतर एकदा सर्व साहित्य मसाले मिक्स करायचे. त्यानंतर यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. तर या ठिकाणी ही सांडग्याची भाजी आमच्या घरी प्रॉपर कशी बनवली जाते त्या पद्धतीनेच मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर ते मिक्स करायचं, गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि ही सांडग्याची भाजी आपण शिजवून घेऊयात एक दहा ते बारा मिनटं. आता सांडग्याची भाजी शिजते तोपर्यंत इथे पहा, जे बाजरीचे आणि गव्हाचे सांडगे आहेत ते सुद्धा मी या पद्धतीने तळून घेतले आहेत. छान असे फुलले आहेत आणि कुरकुरीतही झाले आहेत. तुम्ही या पद्धतीने हे सांडगे तळून खाऊ शकता. आणि इथे पहा, मध्यम आचेवरती एक दहा ते बारा मिनटं सांडग्याची भाजी मी छान अशी शिजवून घेतली आहे. तर्रीसुद्धा पाहू शकता तुम्ही काय सुंदर आली आहे. त्याचसोबत सांडगेसुद्धा छान मौसूद शिजले आहेत, तुम्हाला मी दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता छान मौसूद असे सांडगेसुद्धा शिजले आहेत. आपली सांडग्याची लथपथीत अशी भाजी तयार आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आणि इथे आपली लथपथीत अशी सांडग्याची भाजी तयार आहे सर्व करण्यासाठी. तर इथे सांडग्याच्या भाजीसोबत मी मस्त गरमागरम अशी भाकरी बनवली आहे. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे पहा, मी ताट वाढून घेतले, मस्त गरमागरम लथपथीत अशी सांडग्याची भाजी, त्यासोबतच मस्त गरमागरम अशी भाकरी, कांदा, लोणचंसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि आपण जे सांडगे तळले होते ते सुद्धा घेऊ शकता. पण माझे तळल्यानंतर लगेच खाऊन संपले, त्यामुळे मी आत्ता ताटामध्ये घेतले नाहीत. आणि ही सांडग्याची भाजी खरं सांगते चवीला अप्रतिम झाली होती. तुम्हालासुद्धा छाया डॉट कॉमवरून हे सांडगे मागवायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी यांची I D, phone number सगळं मेन्शन करते, तुम्ही तिथून ही ऑर्डर करू शकता. एकदा नक्की मागवून पहा. अगदी आपली आई आपल्याला बनवून देते ना तसेच आणि त्याच चवीचे हे सांडगे आहेत. मला तर प्रचंड आवडले, तुम्हीसुद्धा एकदा नक्की मागवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज रेसिपी मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.